माहेरची साडी एक इंडस्ट्री हिट चित्रपट दिल्यानंतर जवळपास तीस ते चौतीस वर्षानंतर विजय कोंडके आपल्यासमोर एक मराठी चित्रपट घेऊन येत आहेत, ज्याचे की नाव आहे लेक असावी तर अशी. त्याच टाईपचा, त्याच जनरचा हा मूवी दिसत आहे. याचा टीझर देखील रिलीज झालेला आहे आणि जवळपास या मूवीला त्याच बेसिसवरती सेल करण्या करण्याचा देखील ट्राय केलं जात आहे. परंतु चांगली गोष्ट आहे की महिन्याभरापूर्वीच टीझर रिलीज केलेला आहे आणि चांगल्या प्रमोशनास सर महिन्याभर म्हणण्या म्हणण्याऐवजी दहा पंधरा दिवसापूर्वी टीझर रिलीज करण्यात आलेला आहे. चांगलं प्रमोशन करावं जेणेकरून प्रेक्षकांपर्यंत हा चित्रपट जो आहे तो पोहोचावा. तर आता बघा हा चित्रपटाचा टीझर कसा आहे. जर पाहायला गेलं तर एक टिपिकल मराठी मूवी आपण याला म्हणू शकतो की एक चांगली मुलगी आहे, घरामध्ये राहणारी, लहानपणीपासून घरच्यांसोबत वाढलेली आहे, हसते खेळते, गावामध्ये राहते आणि लग्न झाल्यानंतर कशाप्रकारे तिच्या जीवनामध्ये वेगवेगळे संकट येतात, कशाप्रकारे ती त्यांना सामोरे जाते, प्रत्येक गोष्ट नीट करण्याचा प्रयत्न करते आणि कशाप्रकारे सगळ्या गोष्टी चांगल्या देखील होतात, कशाप्रकारे तिला कोणत्या कोणत्या अडचणी येतात, या सर्व गोष्टी ज्या टीझरच्या माध्यमातून दिसत आहेत. त्यामुळे विजय कोंडके यांची मेकिंग स्टाईल चित्रपटाच्या टीझरमधून जे आहे ते दिसत आहे. टीझर बऱ्यापैकी चांगले दिसत आहे. बॅकग्राऊंड म्युझिक देखील थोडेफार ओल्डच म्हणू शकतो आपण आहे म्हणून म्युझिक जर पाहायला गेलं तर. परंतु बघूया आता प्रेक्षकांना कशाप्रकारे हा चित्रपट कुठपर्यंत रुजतो, कुठपर्यंत आवडतो. तर तुम्हाला चित्रपटाचे टीझर कसे वाटले नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.